आज आदरणीय माजी पंतप्रधान मनमोहन सिंगला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आज पण वाजपेयींचा आम्ही स्मृतिदिनानिमित्त, जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम रक्तदान शिबिराचा घेतला होता. सामाजिक कार्य असल्यामुळं जरी मनमोहन सिंग आपल्या देशाचे माजी पंतप्रधान, आज त्यांचं दुःखद निधनाची वार्ता कळाली, पण हे सामाजिक कार्यक्रम असल्यामुळं त्यामुळं घेतला नाही तर दुसरे कार्यक्रम आम्ही जयंतीचे सगळे रद्द केले.
अध्यक्ष, आता आपल्या इथं किती रक्तदान झालेलं आहे आणि किती होईल, काय काय वाटतं?
25 एक झाले, किमान 100-125 व्हायला पाहिजे.
आज ज्या प्रकारे आपण अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यक्रम राबवले, ते इतरही आणखी काय कार्यक्रम?
काल नेत्ररोग तपासणी शिबिर झालं. अजून 4-5 कार्यक्रम होते, पण हळूहळू आम्ही आजचे कार्यक्रम कॅन्सल केले मनमोहन सिंग.
आता काही दिवसांमध्ये आपला भव्य असा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आहे, काय सांगाल याविषयी?
सामुदायिक विवाह.
किती नोंदणी झालेली आहे काय?
आतापर्यंत 10 ते 11 लाख लोकांची नोंदणी झाली. आमचा प्रयत्न आहे किमान 51 आहोत, ते तिसरं वर्ष आहे. त्याच्या आधी 21 झाले, ते नंतर 31 झाले, आता 51चा प्रयत्न आहे. सगळ्या जाती त्यात समावेश व्हावा आणि एकत्रित करावा ह्या उद्देशाने, सामाजिक सलोखा राहावा ह्या उद्देशाने सामुदायिक विवाह सोहळा आम्ही घेतो.
करमाळा तालुक्यातनंच आतापर्यंत नोंदणी झाली आहे का इतरही ठिकाणाहून झाली?
नाही, 90% करमाळा तालुक्यात नोंदणी झाली.
बरं, काय आव्हान कराल सर्वधर्म सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी नोंदणी करण्यासंदर्भात?
समाजात समरसता असली पाहिजे, जातीभेद कमी झाला पाहिजे, जातीभेद कमी झाला पाहिजे, जाती जातीतलं अंतर सामाजिक कामातूनच कमी होतं, हा उद्देशच आमचा ती.